नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्यावर तुम्हाला कधी पायांमध्ये कडकपणा जाणवला आहे का? जणू तुमचे पाय आता तुमचे राहिलेले नाहीत. गुडघेदुखी, तुमच्या पायांमध्ये कमकुवतपणा आणि अंथरुणातून उठताना तुमच्या पायांमध्ये थरथरणं. तुम्हाला असं वाटतं का की वयानुसार तुम्हाला हेच सहन करावं लागेल? जर तुम्हाला कधीही भीती वाटली असेल तर आज मी जे सांगणार आहे ते तुमचं मत बदलू शकतं. पाय कमकुवत होणे, चालण्यास त्रास होणे, पायऱ्या चढण्याची भीती आणि पडण्याची भीती. मी माझ्या रुग्णांमध्ये दररोज या समस्या पाहते आणि आज मी तुम्हाला एका चमत्काराबद्दल नाही तर खऱ्या सवयींबद्दल सांगणार आहे, ज्या खरोखर पायांची ताकद पुनर्संचयित करू शकतात, विशेषतः सकाळी. मी तुम्हाला एका खऱ्या रुग्णाचं उदाहरण देईन. सत्तर वर्षीय शारदाताई आहेत आणि त्या माझ्याकडे आल्या. त्या म्हणाल्या की माझे पाय आता मला साथच देत नाहीत. फक्त दोन पावले चालल्यानंतर मला श्वास घेण्यास त्रास होतो. माझ्या गुडघ्यांमध्ये जीव नाही. एका चाचणीमध्ये स्नायू कमकुवत झाल्याचं दिसून आलं, पण गंभीर आजार नाही. मी तिला औषधोपचारांपेक्षा गुड मॉर्निंगच्या सवयी लावण्याचा सल्ला दिला. तीन महिन्यानंतर जेव्हा ती परत आली तेव्हा तिचे डोळे आत्मविश्वासाने भरले होते. ती म्हणाली, आता मी आधाराशिवाय चालू शकते. गुड मॉर्निंगच्या सवयींची तरी हीच ताकद आहे. आज आपण पायांची ताकद पुनर्संचयित करण्यासाठी सकाळच्या सहा सवयींबद्दल चर्चा करत आहोत. प्रत्येक सवय इतकी सोपी आहे की एक वृद्ध व्यक्ती त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सहजपणे समाविष्ट करू शकते. पण आज मी तुम्हाला पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या सवयीबद्दल सांगेन. पहिली सकाळची सवय म्हणजे शरीराला धक्का न लावता हळूहळू जागं होणं. येथे सर्वात मोठी चूक होते. बरेच वृद्ध लोक जागे झाल्यानंतर लगेच उठण्याचा प्रयत्न करतात. अचानक अंथरुणातून उठणं हे पायांना सर्वात मोठं नुकसान करतं. शरीर रात्रभर विश्रांतीच्या स्थितीमध्ये राहतं, ज्यामुळे रक्ताभिसरण मंदावतं, स्नायू सैल होतात. अशा परिस्थितीमध्ये अचानक उभं राहिल्याने गुडघे आणि मांड्यांवर दबाव येतो. योग्य मार्ग कोणता? डोळे उघडताच लगेच उठण्याचा प्रयत्न कधीही करू नका. सर्वात प्रथम बेडवर सरळ झोपा, दोन्ही डोळे बंद करा आणि तीन ते चार खोल श्वास घ्या. नाकातून श्वास घ्या आणि तोंडातून हळूहळू श्वास सोडा. यामुळे शरीराला ऑक्सिजन मिळतो आणि पायांमधील नसा हळूहळू सक्रिय होतात. आता दोन्ही पाय सरळ ठेवून बोटे तुमच्याकडे खेचा. नंतर त्यांना पुढे ढकलून द्या. हे हळूहळू दहा वेळा करा. यामुळे स्नायू जागृत होतात. त्यानंतर छोटे वर्तुळात फिरवा. प्रथम उजवीकडे, नंतर डावीकडे. प्रथम दिशे प्रत्येक दिशेने पाच ते सात वेळा. आता गुडघ्यांची वेळ आली आहे. गुडघे एक एक करून वाकवा आणि सरळ करा. धक्का बसू नये याची काळजी घ्या. जर वेदना होत असतील तर थांबा. हा व्यायाम आठ ते दहा पुनरावृत्तीसाठी पुरेसा आहे. यामुळे गोठलेल्या गुडघ्यांची समस्या कमी होते. यानंतर दोन्ही पाय थोडेसे पसरवा आणि बेडवर टाचांना हलकंसं दाबा, जणू काही जमिनीला पकडण्याचा प्रयत्न करत आहात.
पाच सेकंद दाब धरून ठेवा आणि सोडा. हे पाच वेळा पुन्हा करा. यामुळे मांड्या आणि खालच्या कमरेतील स्नायू मजबूत होतात. आता हळूहळू उलटा आणि बसण्याच्या स्थितीमध्ये या. बरेच लोक बसताना चूक करतात, ते लगेच उभे राहतात. असं करू नका. प्रथम खाली बसा आणि दोन्ही पाय जमिनीवर ठेवा. तुमची पाठ सरळ ठेवा. आता दोन्ही पाय जमिनीवर हलकेच दाबा, जणू काही त्यांना जागे करत आहेत. हे एक मिनिटासाठी करा. या संपूर्ण प्रक्रियेला अंदाजे पाच ते सात मिनिट लागतात, परंतु हे पाच मिनिटे पायांच्या ताकदीचा पाया रचतात. मी तुम्हाला दुसऱ्या रुग्णाचं उदाहरण देते. पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षीय राम काका आहेत, जे सकाळी उठताच त्यांना चक्कर येते आणि त्यांचे पाय कमकुवत होत गेले. जेव्हा मी त्यांची दैनंदिन दिनचर्या पाहिली तेव्हा मला लक्षात आलं की ते अंथरुणावरून सरळ उभे राहायचे. ही पहिली सवय त्यांनी स्वीकारताच त्यांची चक्कर येणं फक्त दोन आठवड्यांमध्ये थांबलं आणि त्यांचे पाय स्थिर होऊ लागले. आता सकाळी कोणत्या चुका टाळायच्या ते जाणून घ्या. उठताच कधीही तुमच्या मानेला किंवा शरीराला धक्का देऊन तुमचा मोबाईल फोन पाहू नका. कधीही अंथरुणावरून सरळ उभे राहू नका. वेदना होत असताना स्वतःला व्यायाम करण्यास भागही पाडू नका. आणि सर्वात मोठी चूक म्हणजे असे विचार करणं की फक्त वयस्कर असल्याने काहीही करता येत नाही. लक्षात ठेवा, वय हा शरीराचा विषय आहे, आत्म्याचा नाही. जोपर्यंत तुम्ही त्यांना योग्य संदेश देता तोपर्यंत पाय मजबूत राहू शकतात. आत्ताच उल्लेख केलेली ही सवय सोपी वाटू शकते, परंतु त्यानंतर येणाऱ्या इतर सवयींचा पाया आहे. जर ती योग्यरित्या केली नाही तर बाकी सर्व काही अपूर्ण राहील. आता मी तुम्हाला सकाळच्या आणखी एका सवयीबद्दल सांगेन जी रक्ताभिसरण वाढवून पायांना पुनरुज्जीवित करते. एक सवय ज्याने अनेक वृद्ध लोकांना पुन्हा न घाबरता चालण्यास मदत केली आहे. फक्त लक्षात ठेवा, आजपासून सकाळी उठल्याबरोबर तुमच्या शरीराशी लढू नका, प्रेमाने जागृत करा. पायांनी पायांची गमावलेली ताकद पुनर्संचयित करण्यासाठी ही पहिली पायरी आहे. पायांना पुनरुज्जीवित करणारी आणखी एक सकाळची सवय म्हणजे उभं राहणं आणि तुमच्या शरीराला योग्यरित्या आधार देणं आणि संतुलन राखणं. बरेच वृद्ध असं मानतात की फक्त चालणं पुरेसं आहे, परंतु पायांची खरी ताकद संतुलनातून येते. जर संतुलन बिघडलं तर स्नायू हळूहळू कमकुवत होतात. मी माझ्या रुग्णांमध्ये दररोज हे पाहते, त्यांचे पाय अजूनही मजबूत आहेत, ते प पडण्याची भीती बाळगतात. याचे एकच कारण आहे, शरीराचं वजन पायांवर योग्यरित्या वितरित होत नाही. आता ही सवय समजून घ्या. सकाळी अंथरुणातून उठून ती पूर्ण करण्याची पहिली सवय म्हणजे पहिली सवय. यानंतर भिंत, खुर्ची किंवा बेड अशा ठिकाणी उभे राहा जिथे आधार असेल. दडपण येऊ नये म्हणून आधार आवश्यक आहे. प्रथम दोन्ही पाय खांद्यांपर्यंत वेगळे ठेवून उभे राहा.
तुमचे पाय सरळ पुढे ठेवा. आता तुमचं संपूर्ण शरीर तुमच्या पायांवर केंद्रित करा. तुमचे डोळे उघडे ठेवा आणि तुमच्या समोरील एका बिंदूवरती लक्ष केंद्रित करा. तुमचं शरीराचं वजन हळूहळू तुमच्या टाचांवर हलवा. तुम्हाला तुमच्या पायांच्या आणि मांड्यांमध्ये थोडासा ताण जाणवेल. सामान्यपणे श्वास घेत ही स्थिती पाच सेकंद धरा. नंतर तुमचे शरीराचं वजन तुमच्या पायाच्या बोटांकडे हलवा. तुमच्या पायाच्या बोटांवर दाब द्या. तुमच्या टाचा किंचित वाढू शकतात. आणखी पाच सेकंद धरा. हे आठ ते दहा वेळा करा. यामुळे तुमच्या पायातील नसा सक्रिय होतात आणि रक्ताभिसरण सुधारतं. नंतर दुसरा व्यायाम करा. तुमचे पाय एकमेकांच्या जवळ ठेवून उभे राहा. आता तुमचा उजवा पाय हळूहळू जमिनीपासून थोडासा वर करा आणि तुमचा डाव्या पायावरती उभे राहा. सुरुवातीला फक्त तीन ते पाच सेकंद हे पुरेसं आहे. नंतर पाय बदला. जर तुम्हाला तुमचा तोल ढासळत असेल तर तुम्ही भिंतीला किंवा खुर्चीला हळुवारपणे स्पर्श करू शकता, परंतु आधारावर तुमचं पूर्ण वजन टाकू नका. तुम्ही सराव करत असताना तुम्ही आधाराशिवाय उभं राहू शकाल. मी तुम्हाला एका रुग्णाचं उदाहरण देते. रोहिणीताई आहेत आणि त्या अडुसष्ट वर्षांच्या आहेत. चालताना त्यांना नेहमी पडण्याची भीती वाटत असे. तपासणीमध्ये असं दिसून आलं की तिचे स्नायू ठीक होते, परंतु तिचं संतुलन खूप कमकुवत होतं. जेव्हा तिने दररोज सकाळी ही सवय अंगीकारली तेव्हा दोन महिन्यांमध्ये तिचा आत्मविश्वास इतका वाढला की ती काठीशिवाय बाजारात जाऊ लागली. आता तिसरी पायरी विचारात घ्या, जी या सवयीचा एक भाग आहे. खुर्चीवर बसा, दोन्ही पाय जमिनीवर घट्ट ठेवून हात आता हातांना आधार न देता हळूहळू उभं राहण्याचा प्रयत्न करा. जर सुरुवातीला हे शक्य नसेल तर तुम्ही थोडासा आधार वापरू शकता. नंतर पुन्हा बसा. हा व्यायाम पाच ते सात वेळा करा. यामुळे तुमच्या मांड्या, गुडघे आणि कमरेची ताकद वाढते. हे असे स्नायू आहेत जे चालण्यासाठी, पायऱ्या चढण्यासाठी आणि उठण्यासाठी आणि त्याचबरोबर बसण्यासाठी वापरले जातात. आता सकाळी ही सवय करताना टाळायच्या चुका जाणून घ्या. पहिली चूक म्हणजे ते खूप लवकर करणं. संतुलन साधण्याचा व्यायाम नेहमी हळूहळू करावेत. दुसरी चूक म्हणजे भीतीमुळे सराव सोडून देणं. भीती कमी करण्यासाठी आधार वापरा, पण सराव कधीही थांबवू नका. तिसरी चूक म्हणजे दुखत असतानाही शक्तीचा वापर करणं. हलका ताण ठीक आहे, पण तीव्र वेदना होत नाहीत. आणखी एक खरं उदाहरण ऐका. बहात्तर वर्षीय हरीश काका आहेत, जे पूर्वी असे मानत होते की पडण्याची भीती ही वयाचा एक भाग आहे. पण जेव्हा त्यांनी ही संतुलन साधण्याची सवय सुरू केली तेव्हा त्यांची भीती काही आठवड्यांमध्येच निम्मी झाली. त्यांनी मला सांगितलं की आता मला माझ्या पायांवर विश्वास आहे. हा आत्मविश्वास माझ्या पायांची खरी ताकद आहे. लक्षात ठेवा, ताकद फक्त माझ्या स्नायूंमध्ये नाही, तर ती माझ्या मनाच्या आणि शरीराच्या समन्वयामध्ये आहे. जेव्हा तुम्ही सकाळी तुमच्या पायांवर विश्वास ठेवायला शिकता तेव्हा तुमचं शरीर आपोआप मजबूत होतं. तसंच सकाळी काय करू नये हे समजून घ्या. उठल्यानंतर लगेचच निसरड्या पृष्ठभागावर उभं राहू नका. ओल्या जमिनीवर संतुलन साधण्याचा सराव करू नका. चप्पल घालून हा व्यायाम करू नका. अनवाणी पाय आणि किंवा मग चांगली पकड असलेले बूट चांगले आहेत. ही दुसरी सवय दुसरी सवय सोपी वाटू शकते, पण हीच सवय वृद्धांना पुन्हा स्वतंत्र बनवते. जेव्हा संतुलन सुधारतं तेव्हा त्यांची चालण्याची चाल बदलते.
भीती कमी होते आणि पायांना नवीन ऊर्जा जाणवू लागते. आता मी तिसऱ्या सकाळच्या सवयीबद्दल बोलणार आहे, जी पायांना आतून पोषण देते आणि अशक्तपणा दूर करण्यास मदत करते. ज्यांना त्यांच्या पायांमध्ये थकवा आणि जडपणा येतो त्यांच्यासाठी ही सवय विशेषतः महत्त्वाची आहे. तिसऱ्या सव सकाळची तिसऱ्या सकाळची सवय जी आतून पायांचा कमकुवतपणा बरा करण्यास मदत करते ती म्हणजे योग्यरित्या पाणी पिणं आणि त्यानंतर हलकंसं सक्रिय चालणं. अनेक वृद्ध लोकांचा असा विश्वास आहे की पाणी पिणं हे फक्त तहान भागवण्यासाठी आहे. तथापि सत्य हे आहे की पाण्याशिवाय पायांचे स्नायू आणि सांधे हळूहळू कोरडे होतात. हा कोरडेपणा, कडकपणा, वेदना आणि अशक्तपणा मूळ कारण आहे. रात्री शरीरामध्ये पाणी कमी होतं, रक्त जाड होतं, पायांकडे त्याचा प्रवाह मंदावतो. जर सकाळी पाणी योग्यरित्या घेतलं नाही तर पाय जड, सुन्न आणि थकवा लवकर जाणवतो. आता या सवयीचा काळजीपूर्वक विचार करा. सकाळी उठल्यानंतर पहिला आणि दुसरा विधी पूर्ण केल्यानंतर एक ग्लास साधं आणि स्वच्छ पाणी प्या. पाणी खूप थंड नसावं, सौम्य खोलीच्या तापमानाचं पाणी सर्वोत्तम आहे. उभं राहून नाही तर आरामात बसून पाणी प्या. पाणी पिताना लोक सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे संपूर्ण ग्लास एकाच वेळी पिऊन टाकतात. हे टाळा. लहान लहान घोटांमध्ये पाणी प्या. प्रत्येक घोटानंतर दोन सेकंद थांबा. यामुळे पाणी चांगलं शोषण्यास मदत होते आणि रक्त पातळ होतं. पाणी पिल्यानंतर किमान पाच मिनिटे बसून आराम करा. या काळामध्ये डोळे बंद करा आणि तुमच्या शरीरामध्ये उबदारपणा आणि हलकेपणा जाणवेल. हे रक्ताभिसरण सुधारत असल्याचं लक्षण आहे. आता या सवयीचा दुसरा भाग येतो जो खूप महत्त्वाचा आहे. पाणी पिल्यानंतर पाच मिनिटे घरात किंवा मग अंगणामध्ये हळूहळू चालायला सुरुवात करा. हे चालणं म्हणजे जलद चालणं नाही, हे फक्त तुमच्या शरीराला दिवस सुरू झाल्याचे संकेत देण्यासाठी आहे. चालताना तुमची पाठ सरळ, खांदे आरामशीर आणि तुमची नजर पुढे असल्याची खात्री करा. तुमचे पाय हळूहळू जमिनीवर ठेवा. तुमच्या टाचांना प्रथम जमिनीला स्पर्श करा आणि त्यानंतर तुमचा संपूर्ण पाय घ्या. ही योग्य योग्य चाल आहे. सुरुवातीला पाच मिनिटे चालणं पुरेसं आहे. हळूहळू तुम्ही ते दहा मिनिटे, बारा मिनिटे वाढवू शकता. तुमचा श्वास जो आहे तो सामान्य ठेवा. जर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होत असेल तर ताबडतोब थांबा आणि बसा. मी तुम्हाला एका रुग्णाचं उदाहरण देते. कमलाताई आहेत आणि त्या एकोणसत्तर वर्षांच्या आहे. सकाळी उठल्यावर तिला अनेकदा स्वतःचे पाय जड वाटत असे. चालताना असं वाटत असे की तिच्या पायांना वजन बांधलं गेलं आहे. तिला सकाळी पाणी पिण्याची सवय होती, पण ती लगेचच खूप थंड पाणी पिऊन लगेच कामावर जायची. जेव्हा ती व्यवस्थित पाणी पिऊ लागली आणि नंतर हळू गतीने चालायला लागली तेव्हा तिचा जडपणा फक्त तीन आठवड्यांमध्ये जवळजवळ नाहीसा झाला. आता ह्या सवयीमध्ये टाळायच्या चुका जाणून घ्या. पहिली चूक म्हणजे सकाळी चहा किंवा इतर काहीही पिण्यापूर्वी पाणी न पिणं. शरीराला प्रथम पाण्याची आवश्यकता असते. दुसरी चूक म्हणजे खूप थंड पाणी पिणं. यामुळे शिरा आकुंचन पावतात आणि पायांमध्ये रक्तप्रवाह कमी होतो. तिसरी चूक म्हणजे जलद चालणं किंवा पाणी पिल्यानंतर लगेच झाडू मारणं.
आणि पुसणं असं काम सुरू करणं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर एखाद्या वृद्ध व्यक्तीला लघवीची समस्या असेल आणि ते भीतीमुळे कमी पाणी पितात तर हे एक मोठं नुकसान आहे. पाणी कमी केल्याने पायांचे स्नायू आणखी कमकुवत होतात. योग्य मार्ग म्हणजे सकाळी योग्य वेळी आणि योग्य प्रमाणामध्ये पाणी पिणं. पिणं पूर्णपणे थांबू नये. आता या सवयीचा खोलवर परिणाम समजून घ्या. सकाळी पाणी योग्यरित्या प्यायल्यावर रक्त पातळ होतं आणि पायांपर्यंत सहज पोहोचतं. शिरांमध्ये साचलेली घाण हळूहळू साफ होते. सांध्यांमधील वंगण वाढतं. यामुळे चालताना वेदना कमी होतात आणि पायांमध्ये चपळता येते. हलक्या गतीने चालण्याचा फायदा म्हणजे स्नायूंना थकवा न येता सक्रिय होतात. हे चालणं पायांना काम करण्याची आवश्यकता असल्याचे संकेत देतं, परंतु ताण न घेता. वृद्धांसाठी हे संतुलन महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला आणखी एक उदाहरण देते. रमेश काका आहेत आणि ते चौसष्ट वर्षांचे आहे. त्यांना सकाळी चालणं त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्तच वाटत असे. पण जेव्हा मी त्यांना घरात फक्त पाच मिनिटे चालण्यास सांगितलं तेव्हा त्यांनी ही सवय अंगीकारली. दोन महिन्यानंतर त्यांनी स्वतः मला सांगितलं की आता त्यांचे पाय हलके वाटतात आणि थकवाही कमी झाला आहे. सकाळी काय करू नये याची मी तुम्हाला पुन्हा आठवण करून देते. रिकाम्या पोटी खूप वेगाने चालू नका. पाणी पिल्यानंतर लगेच पायऱ्या चढू नका. चालताना संभाषणामध्ये गुंतून तुमची चाल व्यत्यय आणू नका त्याच्यामध्ये. ही तिसरी सवय खूप सोपी वाटते, परंतु ही सवय आतून पायांना जीवन देते. औषधांशिवाय, खर्चाशिवाय, फक्त योग्य समज आणि थोडा वेळ देऊन. आता मी तुम्हाला चौथी सवय दोन महिलांच्या उदाहरणाने समजावून सांगेन. यामुळे ते स्पष्ट होईल की एकाच वयातही योग्य सवयी काहींना कमकुवत आणि काहींना बळकट कसं करू शकतात. आता चौथ्या आणि पाचव्या सवयीबद्दल बोलूया, कारण या दोन्ही सवयी एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि वृद्ध महिलांसाठी विशेषतः त्या प्रभावी ठरतात. पायांची ताकद केवळ स्नायूंपासूनच नाही तर नसा, सांधे आणि मानसिक आत्मविश्वासापासून निर्माण होते. चौथी सवय म्हणजे सकाळच्या उन्हामध्ये बसून तुमचे पाय सक्रिय करणं. बहुतेकदा वृद्ध लोक सकाळी सूर्यापासून दूर राहून घरातच राहतात, पण ही सर्वात मोठी चूक आहे. सकाळचा सौम्य सूर्यप्रकाश पायांसाठी औषध म्हणून काम करतो. सकाळी सूर्य कमी असताना बाहेर किंवा बाल्कनीमध्ये खुर्ची ठेवा. दोन्ही पाय जमिनीवर घट्ट ठेवून आरामात खुर्चीवर बसा. आता तुमचे पाय सूर्यासमोर उघडा. तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला सूर्यप्रकाश मिळाला की नाही, तुमच्या पायांना सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आता दोन्ही पायांची बोटे हळूहळू वरच्या दिशेने हलवा, नंतर खाली. हे पंधरा ते वीस वेळा करा. त्यानंतर तुमच्या बोटांना पसरवा आणि नंतर त्यांना आकुंचन करा. हा व्यायाम दहा ते पंधरा वेळा पुन्हा करा. आता तुमच्या पायांचे तळवे एकत्र हळूवारपणे घासा.
खूप जास्त जोरात नाही, फक्त थोडीशी उष्णता जाणवेल एवढीच. यामुळे तुमच्या पायांमधील नसा जागृत होतात आणि संदेश तुमच्या पायांपर्यंत पोहोचतो. या संपूर्ण प्रक्रियेला दहा ते बारा मिनिटे लागतात. सूर्याची उष्णता तुमची हाडे मजबूत करतं आणि हळूहळू मज्जातंतूचा कमकुवतपणा कमी करतं. मी तुम्हाला बहात्तर वर्षांच्या पहिल्या महिला ज्या आहेत सविताताई यांचं उदाहरण देते. तिला नेहमीच थंडी जाणवत असे आणि तिच्या पायांमध्ये सुन्नता येत असे. ती सकाळच्या उन्हामध्ये बसणं टाळत असे. जेव्हा तिने ही सवय अंगीकारली तेव्हा तिच्या पायांमधील सुन्नता एका महिन्यामध्ये लक्षणीयरित्या कमी झाली. तिने स्वतः म्हटलं होतं की आता तिचे पाय जिवंत वाटतात. आता या सवयीमध्ये टाळायच्या चुका समजून घ्या. तेजस्वी सूर्यप्रकाशामध्ये बसणं टाळा. उन्हात बसताना मोबाईल फोनकडे पाहणं टाळा. पाय झाकणं टाळा. आता पाचवी सवय येते जी चौथ्या सवयीला पूरक आहे. पाचवी सवय म्हणजे सकाळी पायांना हलक्या हाताने मालिश करणं आणि योग्य तेल वापरणं. बरेच लोक असं मानतात की मालिश फक्त आराम करण्यासाठी आहे, पण सत्य हे आहे की योग्य वेळी केलेले मालिश पायांची गमावलेली ताकद परत मिळवू शकते. सूर्यस्नान केल्यानंतर किंवा उन्हातून परतल्यानंतर तुमच्या पायांना थोडंसं तेल लावा. तेल जास्त नसावं, फक्त तुमच्या तळ हातांवर थोडंसं दाबा आणि ते प्रथम तळव्यावर, नंतर टाचांवर, घोट्यांवर आणि नंतर गुडघ्याखाली लावा. नेहमी तळापासून वरपर्यंत, तळव्यापासून वासरांपर्यंत आणि गुडघ्यापर्यंत मालिश करा. योग्य रक्तप्रवाह सुनिश्चित करण्यासाठी ही दिशा महत्त्वाची आहे. तुमच्या बोटांनी गोलाकार हालचालींमध्ये मालिश करा. जर कुठेही वेदना होत असतील तर ते अतिशय हळुवारपणे वापरा. दहा ते पंधरा मिनिटं पुरेसं आहे. आता दुसऱ्या महिलेचं उदाहरण विचारात घ्या. ती आहे अडुसष्ट वर्षीय लीलाताई. यांना सकाळी उठताच त्यांच्या पायांमध्ये कडकपणा जाणवला. त्यांना चालता येण्यासाठी बराच वेळ लागला. त्यांनी दररोज सकाळी हलकी मालिश सुरू केली. अवघ्या दीड महिन्यातच त्यांचा कडकपणा जवळजवळ गेला होता. त्यांनी सांगितलं की सकाळी उठताच त्यांचे पाय आता सहकार्य करतात. आता या सवयीबद्दल काय करू नये ते जाणून घ्या. जास्त दबाव आणू नका. थंड पायांना लगेच मालिश करू नका. मालिश केल्यानंतर लगेच थंड जमिनीवर अनवाणी चालू नका. चौथ्या आणि पाचव्या सवयी एकत्रितपणे पायांना उबदारपणा, पोषण आणि आराम देतात. या सवयी विशेषतः वृद्धांसाठी महत्त्वाच्या आहेत, ज्यांना थंड, सुन्न आणि पाय कडक वाटतात त्यांच्यासाठी. ते आता ए आता एक मोठी चूक लक्षात ठेवा जी अनेकदा आपल्याकडून होते. बरेच लोक असं मानतात की केवळ औषधोपचाराने आराम मिळेल, परंतु जोपर्यंत त्यांच्या पायांची योग्य दैनंदिन काळजी घेतली जात नाही तोपर्यंत समस्येचं मूळ कारण नाहीसं होणार नाही. आता मी तुम्हाला सहाव्या आणि शेवटच्या सवयीबद्दल सांगेन. ही सवय या सर्व सवयी कायमस्वरूपी बनवते. जर ती गेली तर बाकी सर्व काही अपूर्ण राहील. ही सवय ती अंगीकारल्याने वृद्धांना केवळ बळकटी मिळत नाही तर त्यांना पुन्हा त्यांच्या पायांवर विश्वास ठेवण्यास शिकण्यास मदत होते. आता आपण सहाव्या आणि शेवटच्या सवयीबद्दल बोलूया.
जी सर्वात जास्त दुर्लक्षित आहे. पण ही सवय त्यांचे पाय पुन्हा ताकद मिळवतील की नाही हे ठरवतं. ही सवय शरीराला बाहेरून नाही तर आतून बदलते. सहावी सवय म्हणजे सकाळी मन आणि पायांमध्ये योग्य समन्वय निर्माण करणं. बरेच वृद्ध लोक शारीरिकदृष्ट्या काहीतरी करू शकतात, परंतु मानसिकदृष्ट्या ते पराभूत होतात. हा पराभव प्रथम पायांना कमकुवत करतो. जर सकाळी उठताच त्यांचे पाय कमकुवत आहेत असा विचार मनामध्ये रुजला तर शरीर त्या आज्ञेचं पालन करतं, नसा सुस्त होतात आणि भीतीमुळे स्नायू पूर्णपणे निष्क्रिय होतात. म्हणूनच सहावी सवय सर्वात खोल आणि सर्वात महत्त्वाची आहे. आता ती अगदी सोप्या शब्दांमध्ये आपण समजावून घेऊया. तुमच्या सकाळच्या सर्व सवयी पूर्ण केल्यानंतर किंवा त्या दरम्यान दोन ते तीन मिनिटे स्वतःसाठी घ्या. शांत ठिकाणी बसा. तुमची पाठ सरळ ठेवा. दोन्ही पाय जमिनीवर घट्ट ठेवा. डोळे बंद करा. आता हळूहळू तुमच्या नाकातून श्वास घ्या. श्वास घेताना तुमच्या पायांमध्ये ऊर्जा वाहत असल्याची कल्पना करा. नंतर तुम्ही श्वास सोडताच मानसिकरित्या म्हणा, अशक्तपणा निघून जात आहे. ही प्रक्रिया पाच ते सात वेळा पुन्हा करा. यानंतर मानसिकरित्या तुमच्या पायांशी बोला. हे विचित्र वाटेल, परंतु त्याचा परिणाम खोल आहे. तुमच्या मनामध्ये म्हणा, माझे पाय मजबूत आहे, माझे पाय मला आधार देतात आणि मी आरामात चालू शकतो. हे शब्द हळूहळू आणि पूर्ण आत्मविश्वासाने पुन्हा करा. एकूण तीन ते चार मिनिटे पुरेसे आहे. मी तुम्हाला एका रुग्णाचं उदाहरण देते. शिवकुमार हे पंच्याहत्तर वर्षांचे. त्यांना कोणताही मोठा आजार नव्हता, परंतु ते नेहमीच घाबरत असत. त्यांना वाटायचं की ते कोणत्याही क्षणी पडू शकतात. ही भीती त्यांच्या पायामध्ये स्थिरावली होती. जेव्हा त्यांनी ही सहावी सवय अंगीकारली तेव्हा काही आठवड्यांमध्येच त्यांची भीती दूर झाली. त्यांनी स्पष्ट केलं की चालताना त्यांचं मन शांत राहतं आणि त्यांचे पायसुद्धा स्थिर राहतात. आता ही सवय कशी काम करते ते समजून घेऊया. जेव्हा मन शांत असतं तेव्हा नसांवरचा दबाव कमी होतो. नसा स्नायूंना योग्य संदेश देतात आणि स्नायू पूर्ण ताकदीने कार्य करतात. म्हणूनच काही वृद्ध लोक जास्त व्यायाम न करताही चांगले चालण्यास सक्षम असतात, कारण त्यांचं मन त्यांच्यासोबत असतं. आता सकाळी टाळायच्या मानसिक चुका जाणून घ्या. उठताच तुमच्या आजारावर लक्ष केंद्रित करू नका. तुमच्या कमकुवतपणाची तुलना इतरांशी करू नका. आता सुधारणा शक्य आहे असं समजू नका. दुसरं उदाहरण विचारात घ्या. सरोजताई आहेत, सत्तर वर्षांची. तिचे पाय ठीक होते, पण तिचा आत्मविश्वासाचा अभाव होता. ती नेहमीच कोणता तरी आधार घेत असे. जेव्हा तिने ही मानसिक सराव सुरू केला तेव्हा तिचा आधार हळूहळू कमी होत गेला. ती स्वतः म्हणाली, आता मला माझ्या पायांवर विश्वास आहे. आता या संपूर्ण प्रवासाचा विचार करा. पहिल्या सवयीने शरीराला धक्क्यापासून वाचवलं, दुसऱ्या सवयीने संतुलन शिकवलं, तिसऱ्या सवयीने आतून पोषण दिलं, चौथ्या सवयीने उबदारपणा आणि शक्ती दिली, पाचव्या सवयीने काळजी आणि आराम दिला आणि सहाव्या सवयीने मनाला पायांना साथीदार बनवलं. जर या सवयींपैकी एकही सवय चुकवली तर त्याचा परिणाम निम्म्यावर येतो. पण जर दररोज सकाळी या सहा सवयी अंगीकारल्या तर पायांच्या समस्या मुळापासून नाहीशा होऊ शकतात. आता शेवटी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, सकाळच्या घाईमध्ये या सवयींना ओझं समजू नका.
त्यांना स्वतःसाठी वेळ म्हणून वेळ म्हणून द्या. हा काळ तुमच्या पायांचं भविष्य ठरवतो. लक्षात ठेवा, वय वाढणं म्हणजे कमकुवतपणा नाही. जेव्हा आपण आपल्या शरीराचं ऐकतो ऐकणं थांबवतो तेव्हा कमकुवतपणा येतो. जर तुम्ही दररोज तुमच्या पायांना थोडा वेळ, थोडं लक्ष आणि थोडा विश्वास दिला तर तेच पाय तुम्हाला वर्षानुवर्षे आधार देतील. ही सहावी सवय आहे, तुमच्या मनाला तुमच्या पायांचा सर्वात मोठा आधार बनवा. धन्यवाद.